महाराष्ट्राच्या मातीतील स्त्रिया आम्ही महाराष्ट्राच्या विचारासाठी लढू. सर्वांना एकत्र घेऊन मासाहेब जिजाऊंचा रथ मराठा जोडो अभियानातून पुढे नेऊ. मासाहेब जिजाऊ यांच्या आठवणीतून मराठा जोडो अभियानाला सुरुवात. मासाहेब जिजाऊंच्या रथाचे दर्शन सांगोलकरांनी शिवाजी चौक सांगोला येथे घेतले. मासाहेब जिजाऊ म्हणजे शौर्याचे साक्षात प्रतीक होय. त्यांनीच छत्रपती शिवबाराजांना गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांना न्याय व महाराष्ट्र निर्मितीसाठी प्रोत्साहित केले. तर शिवबाराजांनी छाव्याला जणू वाघाचा बछडा म्हणजे शंभूराजांना जन्म दिला. त्याच शूरवीर, पराक्रमी, निष्ठावंत, चारित्र्यसंपन्न शंभूराजांनी हिंदू धर्म टिकावा म्हणून स्वतःचे बलिदान दिले. जे राजे ज्यांनी एकही लढाई हरली नाही, जिंकणं हेच रक्तात होतं, अशा गुणी कुटुंबाची व महाराष्ट्र जागृत करून हिंदू धर्म टिकवणारी मासाहेब जिजाऊ होय. म्हणूनच आजची परिस्थिती पाहता मराठा जोडो अभियानाची गरज आहे.
भयातून मुक्ती मिळाली जनाला, गुलामी कुणाला कुणाचेच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन काही, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाई. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजे सतोही, जसा सुविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, जिजा माऊली गे तुला वंदनाई. तुझ्या जागृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाते म्हणे प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पाय.